नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरातील गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लब करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर रक्ताच्या तपासण्या व रक्तदान शिबिर, नेत्र व मोतीबिंदू तपासणी तसेच शस्त्रक्रिया आणि यामध्ये जर पाहिलं तर रक्ताच्या तपासण्यामध्ये काय काय हे होणार आहे, कशा म्हणजे कोणकोणते घटक तपासले जाणार आहेत याची सर्वत्र सर्व या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या आणि गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लब वेताळपेठ इथे एक बोर्ड लावलेला आहे. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर इथे पदाधिकारी सगळे गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लबचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खर तर गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लबच्या वतीनं दरवर्षी सामाजिक उपक्रम हे राबवले जातात, मोठ्या प्रमाणात राबवले जातात आणि एक आगळी वेगळी परंपरा लाभलेलं हे मंडळ आहे आणि चांगल्या प्रकारचं करमाळा शहरात नावाजलेलं हे मंडळ आहे. या ठिकाणी आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत प्रशांत ढाळे. त्यांना सर्वजण प्रेमाने अण्णा असं म्हणतात. अण्णा, काय सांगाल, आज या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम <clears throat> गणेशोत्सवाच्या सर्व करमाळा शहरवासियांना आणि नागरिकांना एक शुभेच्छा देतो. आणि गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लब गेले 25 वर्ष झाले अखंड एक गणेशोत्सव साजरा करते, गणेश जयंती साजरा करते. त्याच माध्यमातून आरोग्याची काळजी म्हणून करमाळकरांच्या एका आरोग्याची तपासण्या ह्या आज आम्ही इथे ठेवलेल्या आहेत, शिबिर ठेवलेलं होतं. त्याप्रमाणे त्यात रक्तदानाचा सुद्धा आम्ही सहभाग घेतला. युवा कार्यकर्त्यांनी येऊन स्वखुशीने आपलं रक्तदान केलं पाहिजे, आमच्या या माध्यमातून काम होतं. आणि आज आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी आणि मोफत त्याच्यावर मोतीबिंदू असेल तर शस्त्रक्रिया त्याच्यावर मोफत करून आपल्या इथनं होऊन राहणार आहे. आणि HbA1c, LFT, kidney function test, liver function test ह्या सगळ्या टेस्ट ज्या रक्तातल्या असतात ह्या सुद्धा इथं मोफत करून देतो आपण.
आताच काही वेळापूर्वी तहसीलदार मॅडम सुद्धा आल्या होत्या. त्यांनी खरं तर ह्या तुमच्या उपक्रमाचं कौतुकही केलं, कुठे शाबासकीची थाप दिली, काय सांगा?
मॅडम त्यांना माहित होतं नाव मंडळ, पण आज आरोग्य तपासणीचे सहज मॅडमला म्हणलं होतं या, त्यांनी सुद्धा अगदी फोनवर अगदी शॉर्ट नोटीस मध्ये आमचं निमंत्रण स्वीकारलं आणि आल्या. खरंच आम्ही मंडळाच्या कडनं त्यांचे ऋणी बी आहोत आणि आभारी आहोत. पण त्यांना इथं आल्यावर त्यांनी ज्या गोष्टी बघितल्या त्यांना खरं कळून चुकलं. आम्ही मॅडमला एकच म्हणलं की बाबा आज तहसील मार्फत एक स्पर्धा राबवलेल्या आहेत, त्यात नेमकीच आमचा नंबर येईल असं मॅडमचं म्हणणं आलं.
तहसील मार्फत स्पर्धा राबवल्या आहेत आणि त्यामध्ये असंही आहे की तुम्ही सामाजिक उपक्रम राबवणे, परत तुम्ही जे आता सध्याची गणेश चतुर्थी निमित्त कशा प्रकारे मिरवणूक काढली जाते त्या संदर्भात हे म्हणजे काय गाईडलाईन्स आहेत आपले, म्हणजे ही मिरवणूक भव्य दिव्य असते परंतु कशा प्रकारची असणार आहे, काय सांगा?
एक तर 2000 सालापासून जसं मंडळ स्थापन झालं 2000 ते आज 2025 यामध्ये कुणीही दाखवा की गजानन सोशल अँड स्पोर्ट्स क्लबने डीजे लावलाय. सगळ्यात महत्व म्हणजे कार्यकर्त्यांचा आग्रहच हा असतो की आम्हाला बँजो पाहिजे. त्यामुळे आम्ही करतानाच पूर्ण पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीनेच आम्ही साजरा करतोय. आणि पोलीस प्रशासनाने जे आता आव्हान केलेलं आहे त्याचं नियमन आम्ही 25 वर्षापासून करतोय, आज तर करणारच आहे. आणि आज या मिरवणुकीमध्ये गुलाल तर राहणार थोडाफार, आता नॉर्मली तेवढा गुलाल राहतोच, पोरांचा जल्लोष असतो. आणि त्याबरोबर आम्ही आघोरी हा एक प्रकार लावलेला आहे, तर तो बघण्यासारखा आहे. महिला वर्गांना, माझ्या माता भगिनींना माझी हात जोडून विनंती की आघोरी असतील किंवा असे 2-4 प्रकार आहेत ते बघण्यासाठी मिरवणुकीत आवश्यक त्यांनी सहभाग घ्यावा.
या खर तर तुम्ही करमाळा शहरामध्ये जर पाहिलं, गणेश जयंती सुद्धा एक आपलं जसं गणेश चतुर्थीला भव्य दिव्य मिरवणूक आहे तशा
महाप्रसादच नियोजन करता करता सगळ्या मंडळाचं जवळजवळ पूर्ण कार्यकर्त्यांचे फार प्रयत्न असतात. त्यात 5-6 हजार म्हणजे महाप्रसाद लोक घेतात आणि जवळजवळ हा प्रयत्न आम्ही 15 वर्ष झाले अखंड करतो.
यासोबत आपले या ठिकाणी डॉक्टर आहेत, काय सांगाल सर? आज या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे, काय लोकांना नागरिकांना आरोग्याच्या संदर्भात आव्हान कराल?
सर्वप्रथम गजानन सोशल क्लब बद्दल आता संस्थापक अध्यक्षांनी सांगितलं असेल की नाही कल्पना नाही, पण स्थापना झाली आणि मंडळाचे कार्यकर्ते हेच पूर्ण जाती धर्म विरोधात सगळे एकवटून सगळे कार्य करतात. मग सामाजिक असेल, बाकी आरोग्यविषयक असेल आणि बाकी गणेश जयंती निमित्त होणारं अन्नदान असेल, नेहमी सगळ्याच कार्यकर्त्यांचा हिरिरीने पुढाकार असतो.
आरोग्य संदर्भात नागरिकांनी काळजी घ्यावी असं काय सांग?
अनेक वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. हे आरोग्य शिबिर हे गजानन सोशल क्लब आज स्थापन आजच करते अशातला भाग नाही. एक साधारण 8 ते 10 वर्षापूर्वी असंच एक खूप मोठं शिबिर आम्ही घेतलं होतं. त्यावेळेस सोशल मीडिया येते असं काही फार पोफावलेलं नव्हतं किंवा फार ते प्रचलित नव्हतं हा सगळा, त्यामुळे फारशी प्रसिद्धी त्याची मिळाली नसावी आपल्याला. पण हे घेतलेलं गजानन सोशल क्लबने प्रशांतजी ढाळे यांच्या अध्यक्षतेखाली हे घेतलेलं हे दुसरं शिबिर आहे आणि हे यशस्वी शिबिर प्रत्येक गजानन सोशल क्लबने आयोजित केलेले शिबिर हे यशस्वीच होतात.
तर नक्कीच या ठिकाणी जर आता आपण पाहिलं ते गजानन सोशल अँड स्पोर्ट क्लबच्या वतीनं जे आरोग्यासंदर्भातलं जे हे शिबिर आहे आणि त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, जे रक्ताचा तुटवडा काही अंशी भासतो त्याची गरज किंवा त्याची निकड म्हणून एक मदतीचा हात किंवा इतरांना सुद्धा एक साथ म्हणून या ठिकाणी या मंडळाने एक स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आपल्याला दिसून येतो. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी नाविन्यपूर्ण असं उपक्रम हे राबवले जातात. त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आताच आपण मंडळाचे अध्यक्ष आहेत ढाळे यांच्याशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी ओपन चॅलेंज देतो की जशी आमच्या मंडळाची स्थापना झाली तसं आम्ही या ठिकाणी डीजे लावला असेल तर तो कोणी दाखवून द्यावा. म्हणजेच त्यांना एवढाही विश्वास आहे की आम्ही जे नागरिकांना जी काय हानी पोहोचवणारे ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी टाळतो आणि जे पारंपरिक वाद्य आहेत तेच या ठिकाणी आम्ही वाजवतो आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून सवाद्य अशी चांगल्या प्रकारची मिरवणूक, आदर्श अशी मिरवणूक या ठिकाणी काढतो. अशा प्रकारे सुद्धा अण्णांनी या ठिकाणी त्यांचं प्रतिपादन मांडलेलं आहे. त्यामुळे इतर मंडळांनी सुद्धा या मंडळाचा आदर्श घेऊन तशा प्रकारच्या मिरवणुका आणि सामाजिक उपक्रम राबवणं गरजेचं आहे. जर आपण या मंडळाचं जर सामाजिक कार्य पाहिलं तर मध्यंतरी ज्यावेळेस कोरोनानं संपूर्ण जग ठप्प झालं होतं त्यावेळेस याच गजानन सोशल अँड स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून जे कोरोनामध्ये पेशंटला तरसावं लागत होतं त्या पेशंटना हे मंडळ त्या ठिकाणी स्वतः जाऊन डबे पुरवत होतं. आणि कोरोनाचा विषय झाला त्यानंतर सुद्धा या मंडळाचं एक स्तुत्य आणि अनुकरणीय जर आपण पाहिलं तर मंडळामध्ये हिंदू मुस्लिम एकतेच्या अनुषंगाने या ठिकाणी इथले पदाधिकारी असतील, येथील कार्यकर्ते असतील, या सर्वांना घेऊन हे मंडळ काम करतं आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक संदेश देण्याचं या मंडळातून एक काम या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्यामुळे अशा प्रकारचे काम आणि अशा प्रकारचे संदेश देणारे मंडळ समाजामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.